अक्षय शिंदे एन्काऊंटर वादाच्या भोवऱ्यात. अक्षय शिंदे एन्काऊंटर संशयाच्या भोवऱ्यात. हैदराबाद गँगरेपमधील चार आरोपींचे एन्काऊंटर करणाऱ्या त्या दहा पोलिसांचं काय झालं? चार अधिकारी एका आरोपीला हाताळू शकले नाहीत हे आम्ही कसे मान्य करू? बेड्या होत्या, स्वसंरक्षणासाठी परिस्थिती असती तर आरोपीच्या पायावर गोळी झाडली असती, असे सांगत न्यायालयाने प्रश्नांची सरबत्ती केली. चिमुकली अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला आज धारेवर धरले आहे. राज्य सरकारच्या वकिलावर न्यायालयाने प्रश्नांची सरबत्ती करत ही एन्काऊंटर होऊ शकत नाही, या प्रकरणातील फॉरेन्सिक रिपोर्ट सादर करा, अन्यथा आम्हाला वेगळी पावले उचलावी लागतील, असा गंभीर इशारा दिला आहे. आरोपीच्या डोक्यात गोळी का लागली? पोलीस डोक्यात गोळी मारतात की पायावर? सामान्य माणूस बंदूक चालवू शकतो का? याला एन्काऊंटर म्हणू शकत नाही. एन्काऊंटरची व्याख्या वेगळी आहे. आरोपीला काबू करायला हवे होते. आरोपीला गोळी का लाग मारली? तीन गोळ्या मारल्या, एक लागली तर दोन गोळ्या कुठे गेल्या? चार पोलीस एका आरोपीला काबू करू शकत नव्हते का? पिस्तूल की रिव्हॉल्व्हरमधून गोळी मारली? फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये गडबड तर पावले उचलावी लागतील, असं कोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळं अक्षय शिंदे यांचे एन्काऊंटर आता वादाच्या भोवऱ्यात अडकल्यामुळे विरोधकांना आयतं कोलीत सापडलं आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.